हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा एका माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवणार आहे. वेगळं म्हणजे काही माझे जुन्या आठवणी आणि माझे काही जुने फोटोज आहेत. तर मी त्या दिवशी काही डॉक्युमेंट्स मला पाहिजे होती, त्याच्यामुळे मी बॅग काढली होती. बॅग वरती असते लॉफ्टवरती, ती अशी कधीतरी लागली तरच आम्ही काढतो. तर ती त्या दिवशी लागणार होती ना, अशीच बॅग मी बघत होते काय काय आहे त्याच्यामध्ये. फाईल्स वगैरे आमचे डॉक्युमेंट्स सगळे त्या बॅगेत आहेत आणि बघत होते. तर त्याच्यामध्ये जुने फोटो काय होते ते मला सापडले आणि मला वाटलं की मी तुम्हाला दाखवावेत. म्हणजे मी अगदी 7-8 वर्षापूर्वी कशी होते लग्न झाल्याच्या नंतर, किंवा 1-2 फोटो असतील माझे कॉलेजच्या टायमिंगचे, तर ते दाखवीन. तर मी कशी होते तेव्हा बघा. तर हेच आज तुमच्याशी शेअर करायचं होतं. अगदी छोटासा व्लॉग आपला होणार आहे. आवडला तर नक्की लाईक करा. काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील माझ्याबद्दल तर कमेंट्समध्ये मला नक्की विचारत जा, मी नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करत जा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे प्लीज आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करत जा. तर चला मी आता स्टार्ट करते तुम्हाला दाखवायला. आपला अगदी छोटासा ब्लॉग होणार आहे, तर स्किप न करता बघा, कंटिन्यू पूर्ण बघा. आणि कोणता फोटो तुम्हाला आवडतो याच्यामध्ये तो पण मला नक्की सांगा. तर चला आपण भेटूया आता. तर फ्रेंड्स, हा बघा माझा 12वीतला फोटो आहे, 11वीतला का 12वीतला आहे. तर असा ड्रेस होता आमचा कॉलेजचा. तर ती एक आठवण आहे माझ्याकडं. छोटासाच फोटो आहे. आणि हा फोटो आहे 12वीतला, सँड ऑफ असतो 12वीत तेव्हाचा. तेव्हा आम्ही साडी नेसलेली आणि स्टुडिओमध्ये सगळ्या मैत्रिणींनी आम्ही फोटो काढलेले. आणि हा फोटो खूप छान आलेला, सगळ्यांना आवडलेला. आणि याच्यामध्ये मी थोडीशी गुबगुबीत दिसते, पण अशी नव्हते मी, खूपच बारीक होते मी. पण फोटोवाल्याने कसा काय फोटो काढलेला काय माहीत, त्याच्यामध्ये मी थोडीशी अशी जाड दिसत होते थोडीशी. आणि त्यामुळे सगळ्यांना फोटो आवडलेला. सगळे मला बोलत होते की बघ तुझी तब्येत झाल्यानंतर ना तू किती छान दिसतेस. म्हणजे झाली नव्हती, फोटोमध्ये फक्त दिसत होती. आणि हा फोटो सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडलेला तेव्हा. माझ्या मैत्रिणींना वगैरे, मैत्रिणींचे फोटो एवढे छान आले नव्हते, तर त्या मला बोलत होत्या की तुझा कसा काय फोटो छान आला आहे, छान काढला आहे तुझा फोटो, आमचा बघ आला नाही. आणि ग्रुप फोटो पण आम्ही काढलेले आणि हा एक सेपरेट फोटो मी काढलेला त्या तेव्हा 12वीत असताना.
तर हा फोटो आहे माझं लग्न झाल्यानंतर आम्ही गेलो होतो गेटवेला फिरायला आणि फर्स्ट टाईम ह्यांनी मला नेलेलं फिरायला. तर लग्नाच्या 2 वर्षांनी आम्ही गेलो होतो. पहिल्यांदा मी गेटवे बघायला गेलेले, 2 वर्षानंतर आम्ही फिरायला गेलो होतो, तेव्हा तिथे काढलेला हा फोटो आहे. कसा आहे नक्की सांगा. आणि हा फोटो आहे माझ्या पहिल्या संक्रांतीचा. तर लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत होती. माझ्या मैत्रिणीने आधीच मला सांगितलं होतं कॉलनीतल्या की वर्षा उद्या संक्रांत आहे आणि आपल्याला खूप छान तयार होऊन आपल्याला फोटोज काढायचे स्टुडिओमध्ये. तर माझ्याकडे म्हणजे मी ही साडी नेसलेली, मला ह्यांनीच ही साडी घेतलेली. नेट म्हणजे ट्रान्सपरंट आहे थोडी आहे अजून पण माझ्याकडे साडी. साडीचं जेव्हा मी कलेक्शन दाखवेन माझं तेव्हा त्याच्यामध्ये नक्की दाखवेन ही साडी. तर ही साडी माझी पहिल्या संक्रांतीची आहे आणि तेव्हा आम्ही सगळ्या मैत्रिणींनी फोटो काढलेले. पुढे मैत्री ग्रुप फोटो पण तुम्हाला दिसेलच. तर दर संक्रांतीला आम्ही दरवर्षी 3 वर्ष आम्ही एकत्र होतो, पण एकसुद्धा संक्रांत अशी चुकवली नाही, फोटो नाही काढले, सगळे फोटो काढले. आणि कुठे पण जायचं असेल तर आम्ही एकत्रच जायचो. मार्गशीर्ष महिना आला की आठवतं आम्ही गुरुवारच्या बाजारात सगळे एकत्र जायचो, खूप शॉपिंग करायचो. कुठे पण मार्केटला कपडे वगैरे काही आणायला जायचं असेल तर आम्ही एकत्रच असायचो. आणि खूप आठवण येते आता त्यांची, कारण आम्ही आता जवळ नाही राहत, खूप लांब लांब राहतो. तर हा फोटो आहे बघा, I think संक्रांतीचीच ही पण साडी आहे, दुसऱ्या संक्रांतीची बहुतेक असेल, आठवत नाही एवढं. पण ही मी फोटो काढला आहे हळदी कुंकूला. तर कॉलनीमध्ये हळदी कुंकू ठेवलेलं आणि तेव्हा मी बघा ही साडी नेसलेली, नेटची आहे साडी, खाली नेट आहे. आणि 2000ला तेव्हा ही साडी मला भेटलेली. खूप हेवी आहे, त्याला डायमंडचं वर्क आहे आणि मला खूप आवडलेली. आणि मी ह्यांना बोललेले मला हीच साडी पाहिजे आणि त्यांनी पण लगेच मला घेतली बोलल्या बोलल्या. तर हळदी कुंकू होतं आणि आम्ही रेडी झालो होतो आणि आमचं आधीच ठरलेलं की तयार व्हायचं खूप छान आणि स्टुडिओमध्ये फोटो काढायला जायचं, तेव्हाचा हा फोटो आहे. तर स्टुडिओमध्ये फोटो काढलेले बघा कशी आठवण राहिली. मोबाईलमध्ये आपण जे फोटो काढतो ते, तर ते फोटो मोबाईलमधले, मोबाईल गेला किंवा बिघडला की त्याच्याबरोबर फोटो पण आपले जातात. पण हे फोटो काढलेले बघा स्टुडिओमध्ये आणि मी ते जपून ठेवलेत, त्याच्यामुळे ते व्यवस्थित राहिलेत आणि आठवण राहिली आहे. आणि हेच फोटो आम्ही मोबाईलमध्ये पण काढले असतील तेव्हा पण बघा मोबाईलमधले कोणाकडेही हा फोटो नसेल आता, तर मी म्हणते मोबाईलमध्ये काढलेला आणि स्टुडिओमध्ये फोटो काढलेला हा माझ्याकडं तर आहे, बाकीच्यांकडं आहे का नाही मला माहीत नाही.
तर ग्रुप फोटो पण आहेत पुढे, मी दाखवेनच. तर ते सुद्धा कोणाकडं आता आहेत की नाही, आता 7-8 वर्ष I think झाले असतील ह्या फोटोंना. तर कोणाकडं आहेत की नाही मला माहीत नाही. माझ्याकडं तर आहेत, कारण मला सवय आहे म्हणजे व्यवस्थित वस्तू ठेवाय, व्यवस्थित म्हणजे आठवण असते आपली एक ही, आणि त्या आठवणी आपल्याला व्यवस्थित ठेवायला मला खूप आवडतं. आणि बघा कॉलेजच्या दिवसातले पण फोटो आहेत माझ्याकडं. तर सगळं मी व्यवस्थित ठेवले आहे. आणि मला याच्यामध्ये आराध्याचा पहिला बड्डे केलेला त्याचेसुद्धा फोटो दाखवायचे होते, पण मी बॅग खालीच ठेवलेली, पण ह्यांनी सकाळी वरती ठेवली I think. त्या बॅगेमध्ये परत अल्बम तो गेला. तर मी पुन्हा एकदा दुसरा व्हिडिओ बनवेन, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेन ते फोटो, त्यामध्ये मी कशी होते, आराध्या कशी होती ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर आत्ता सध्या मी एवढंच म्हणजे माझंच फोटो कलेक्शन दाखवेन जे आहेत आत्ता सध्या माझ्याकडे. तर हा साडीतला फोटो, ही साडी एकदम सिम्पल, आणि ही पण आहे माझ्याकडं अजून साडी बघा, सिम्पल आहे 2 कलरमध्ये, खूप छान साडी. ही पण मी मार्केटमधूनच घेतलेली साडी. आणि हा संक्रांतीलाच नेसलेली, I think तिसऱ्या वर्षी काहीतरी नेसलेली ही साडी संक्रांतीला. आणि हा संक्रांतीचाच फोटो आहे. आणि आता संक्रांत जवळ येते त्यामुळे मला आठवण जास्त येते. आणि बघा हा आमचा ग्रुप फोटो. तर या माझ्या मैत्रिणी. आणि आता सगळे कामामध्ये आपापल्या आणि आपापल्या ह्याच्यामध्ये व्यस्त झालेत. कधीतरी फोनवर बोलणं होतं आणि कधीतरीच भेटणं होतं आणि मॅसेज कधीतरीच होतो, असं सगळे खूप बिझी झालेत आपापल्या ह्याच्यामध्ये. आणि बघा फोटो हे एक आठवण असती आणि ही आठवण माझ्याकडे आहे, मला तर खूप बरं वाटतंय. पहिली मी कशी दिसायचे बघा, किती खूप म्हणजे खूप बारीक होते मी. आत्ता थोडीशी मी बरी झाली आहे. तर ह्या माझ्या मैत्रिणी. तर मी मैत्रिणींसाठी माझ्या एवढंच बोलेन की जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण येत राहील, एकत्र नसलो तरी सुगंध दरवळत राहील, कितीही दूर गेलो तरी मैत्रीचे हे नाते आज आहे तसेच कायम राहील. आणि खरंच कायम राहील, माझ्या मनात तर कायमच राहील, मी कोणाला विसरणार नाही. खूप छान मैत्रिणी आम्ही एकत्र 3 वर्ष खूप छान घालवले. आणि त्यांची मुलं, तेव्हा आराध्या तर नव्हती, म्हणजे आम्ही एकत्र राहत होतो एका कॉलनीमध्ये, तेव्हा आराध्या तर नव्हती, पण त्यांची पण मुलं आणि आता खूप मोठे झालेत सगळे, आपापल्या ह्याच्यामध्ये व्यस्त झालेत. मुलं पण शाळेमध्ये जायला लागलेत आणि सगळ्यांचं काय म्हणतो आपण की व्यवस्थित झालं आहे. आणि माझ्या त्या 2 मैत्रिणी ज्या आहेत त्यांचे मिस्टर पोलीस असल्यामुळं त्यांची म्हणजे बदली 5-5 वर्षाने होत असते ना, त्याच्यामुळे त्यांची बदली झाली आणि त्या दोघी पण गेल्या आहेत तिथल्या एरिया सोडून.
तर दोघींचे पण मिस्टर पोलीस होते आणि त्याच्यामुळे त्यांची सारखी बदली होत असते, त्याप्रमाणे त्यांचं म्हणजे हे होतं. आणि आता आमचं कदाचितच भेटणं होतं, क्वचितच आम्ही भेटतो, मॅसेजवरती बोलतो आणि फोनवरती बोलतो. ते पण फोन पण खूप कमी झाला आहे. आणि खरंच सगळ्यांची लाईफ एकदम बिझी झाली. कोण तर बघा, मला चार मी ओळी वाचल्या होत्या, त्या खूप आवडल्या, त्या बोलते मी. जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसऱ्याने ठेवले, शिक्षण दुसऱ्याने दिलं, रोजगार दुसऱ्याने दिला, इज्जत दुसऱ्याने दिली, पहिली आणि शेवटची अंघोळसुद्धा दुसरेच घालणार, मरणानंतर संपत्ती दुसरेच वाटून घेणार आणि स्मशानभूमीत दुसरेच घेऊन जाणार. तरी देखील संपूर्ण आयुष्यभर माणसाला कोणत्या गोष्टीचा गर्व असतो हे सांगणं मात्र कठीणच. दुःख इतकं नशिबाला आहे की ज्याला प्राप्त करून लोक आपल्या माणसांना आठवतात. धन इतकं दुर्दैवी आहे की ज्याला मिळवून लोक नेहमी आपल्या माणसांना विसरतात.